भारताचे यशस्वी पंतप्रधान तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सन्माननीय जे पी नड्डाजी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, तसेच आमच्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अहमदपूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण तालुकाभर भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी महाअभियानाची सुरुवात आज या ठिकाणी झालेली आहे. विशेषतः मौजे शिरूर ताजबंद या ठिकाणाहून आज आम्ही या अभियानाची सुरुवात करत आहोत. या ठिकाणी आदेश दिल्याप्रमाणे प्रत्येक बूथ प्रमुखांना आज पंचवीस नवीन सदस्य नोंदणी करण्याचे आदेश या ठिकाणी आम्ही देणे दिलेले आहेत. कारण जे पी नड्डाजी साहेबांचं आणि बावनकुळे साहेबांचं जे स्वप्न आहे, एक एकाच दिवसामध्ये म्हणजे आजच्या पाच जानेवारीच्या दिवसामध्ये आपल्या भारतामध्ये पंचवीस लाख नवीन सदस्यांची नोंदणी या ठिकाणी आज करून देण्याचं आम्ही मनोधैर्य केलेलं आहे. म्हणून शिरूर ताजबंद या ठिकाणी आमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही सोबत घेऊन संपूर्ण बूथ प्रमुख या ठिकाणी आणि कार्यकर्ते आम्ही कामाला लागलेलो आहोत. आत्तापर्यंत आमचे जवळपास सहासष्ट जणांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे.